हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 23वी कथा आपण पाहतोय. ही श्री लालाबाबू यांची आहे. ते गोवर्धन आणि वृंदावन येथे राहणारे होते. त्यातील 3 भाग आपण पाहिले. आता आज शेवटचा चौथा भाग आपण ऐकूया. आपण मागच्या भागात बघितलं की लालाबाबूंना आता महात्मा कृष्णदास यांच्याकडून शुभलग्न शुभतिथीवरती दीक्षा मिळाली. दीक्षा मिळाल्यानंतर त्यांना कृष्णदास बाबांनी सांगितलं की आता गोवर्धन येथे जा आणि त्याच गुहेमध्ये जाऊन निरंतर भजन कर. जोपर्यंत तुला अभिष्टाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत त्या गुहेमधून बाहेर येऊ नको, म्हणजे गुहा सोडून जाऊ नको. लालाबाबू आज्ञेनुसार गोवर्धन येथे जाऊन त्या गुहेमध्ये राहू लागले. रात्रंदिवस गुहेमध्ये बसून ते भजन करत असत. अशा प्रकारे सातत्याने मनापासून साधना केल्यानंतर काही वर्षांनी खरोखरीच त्यांना त्यांच्या इष्टदेवतेचं दर्शन झालं. इष्टदेवतेचं दर्शन तर झालंच, परंतु पुढे पुढे राधाकृष्णाच्या दिव्य लीलांचंही त्यांना दर्शन होऊ लागलं. अशा प्रकारे त्यांनी जी अत्यंत निभृत अशी तपस्या केली त्याचा शेवट झाला. आता त्यांचा एकांतवास संपला होता. व्रजमंडल येथील सिद्ध महात्मा अशा स्वरूपामध्ये त्यांची कीर्ती खूप दूर दूरपर्यंत पसरली. त्यामुळं खूप दुरून दुरून लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. लोक दर्शनासाठी येत, लालाबाबू त्यांना दर्शनही देत, त्यांच्याशी बोलत आणि त्यांना भक्तीचा उपदेश देत. एकदा सिंधियाचे महाराज हे व्रजभूमीतील तीर्थांचं दर्शन करण्यासाठी निघाले होते. आपल्याबरोबर सगळा राजसी लवाजमा घेऊन मोठ्या संख्येने वाजत गाजत त्यांची यात्रा चालू होती. जिथे जिथे म्हणून महाराज जातील तिथे तिथे त्यांना लालाबाबूची प्रशंसाच ऐकू आली.
लालाबाबूंचा असाधारण त्याग, त्यांचं कडक वैराग्य, त्यांचा अपार असा भक्तिभाव आणि परमार्थामध्ये त्यांनी मिळवलेली उच्चपद सिद्धी ह्याचंच वर्णन त्यांनी सगळीकडे ऐकलं. हे वर्णन ऐकल्यावरती लालाबाबूंच्याबद्दल महाराजांच्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण झाला आणि त्यांच्या मनामध्ये अशी उत्कट इच्छा निर्माण झाली की आपण लालाबाबूंकडून रीतसर दीक्षा घ्यावी. म्हणून आपल्या सर्व लवाजमाला घेऊन ते गोवर्धन येथे गेले. तिथे जाऊन लालाबाबूंच्या गुहेमध्ये जाऊन त्यांनी लालाबाबूंचं दर्शन घेतलं. त्यांच्या चरणांवर नतमस्तक होऊन त्यांनी अत्यंत विनम्र भावाने आपल्याला लालाबाबूंनी दीक्षा द्यावी अशी प्रार्थना केली. लालाबाबू एक क्षणभर थांबले आणि मग म्हणाले, महाराज, असं आहे की या मार्गामध्ये जो चालणार आहे त्यानेच ही दीक्षा घ्यावी. ज्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे त्याने दीक्षा घ्यावी. जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर फक्त दीक्षा घेऊन काही होत नाही. त्याच्यासाठी आपले दोन्हीही हात भगवंताच्या चरण पकडण्यासाठी पुढे करावे लागतात. सर्वस्व झोकून द्यावं लागतं. एका हाताने मी संसार पकडीन आणि दुसऱ्या हाताने मी भगवंताचे चरण पकडीन, चरण स्पर्श करीन असं जर म्हटलं तर त्या चरणांची प्राप्ती कधीच होत नाही. मग तुम्ही दोन्ही हाताने भगवंताचे चरण धरायला तयार आहात का? हे ऐकून महाराज मौन झाले. महाराज सात्विकही होते आणि अत्यंत हुशारही होते. त्यांच्या लगेच लक्षात आलं की लालाबाबूंना काय म्हणायचं आहे. आपल्या मनाची संसार सोडण्याची तयारी नाही हे अत्यंत प्रामाणिकपणाने त्यांनी मनाशी कबूल केलं आणि नमस्कार करून ते म्हणाले, महाराज, आपण अगदी बरोबर बोलता आहात. हा मार्ग काही सगळ्यांच्यासाठी नाही. आम्ही संसारी लोक ह्या मार्गावर चालू शकू असं नाही. याच्यासाठी पूर्वजन्माची साधना आणि खूप काही पुण्य पाहिजे, परंतु आपला आशीर्वाद असू द्यावा.
असं म्हणून लालाबाबूंना नमस्कार करून आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन महाराज तेथून गोवर्धन येथे निघून गेले. अशा प्रकारे जो कोणी ह्या व्रजभूमीमध्ये येईल तो लालाबाबूंची प्रशंसा सर्वत्र ऐके आणि मग गोवर्धनला येऊन त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय तो पुढे जात नसे. अशा प्रकारे हळूहळू गुहेमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची इतकी गर्दी होऊ लागली की गुहा अपुरी पडू लागली. त्यामुळे खूपच गजबजाट होऊ लागला आणि लालाबाबूंना आपल्या साधनेसाठी एकांत मिळणं अवघड होऊ लागलं. म्हणून ते स्थान सोडून एखाद्या निर्जन ठिकाणी जाण्याचा लालाबाबूंनी निश्चय केला. एके दिवशी अर्धरात्रीमध्ये आपली गुहा सोडून आणि आपला कांथा कमंडलू घेऊन ते गुहेतून बाहेर पडले. काही थोडा अंतर ते चालून गेले, परंतु दुर्दैवाची अशी एक घटना घडली की लालाबाबूंच्याच दर्शनासाठी कुठून तरी काही लोक घोड्यावर स्वार होऊन येत होते. रात्रीच्या अंधारात त्यांना लालाबाबू दिसलेच नाहीत आणि त्या घोड्यांच्या टापांच्या खाली लालाबाबूंचा पाय अतिशय वाईट पद्धतीने चेचला गेला. खूप मोठी जखम झाली. त्यामुळे लालाबाबूंना पुढे जाणं अवघडच झालं. अश्वारोहींनी त्यांना वस्तीवरती आणलं आणि त्यांना जेव्हा कळलं की ज्यांच्या दर्शनासाठी आपण जाणार होतो त्यांच्याच पायावरती आपल्या घोड्याने आघात केला आहे, तेव्हा त्यांना अतिशय वाईट वाटलं. सर्व भक्त लोक जमा झाले आणि त्यांच्या पायावरती उपचार सुरू झाले. नंतर भक्तांनी उपचारासाठी वृंदावन येथे जे मंदिर बांधलेलं होतं लालाबाबूंनी, तिथं त्यांना आणलं. मनापासून अगदी कसून त्यांची चिकित्सा आणि सेवा होऊ लागली, परंतु त्या सेवेचा आणि औषधोपचारांचा काहीच परिणाम होईना. उलट दिवसेंदिवस तो घाव किंवा ती जखम गंभीर स्वरूप धारण करू लागली. लालाबाबूंना आता ताप येऊ लागला, अन्न जाईना आणि त्यांना अतिशय वेदना होत. त्यांचे हे कष्ट पाहून त्यांचे भक्त अतिशय दुःखी होत. एका भक्ताने शेवटी त्यांना प्रश्न विचारला, प्रभू, आपण हे मंदिर बांधून इथे श्रीकृष्णचंद्रांची ही सुंदर मूर्ती स्थापन केली, प्राणप्रतिष्ठा केली आणि प्रत्यक्ष भगवंत ह्या मूर्तीमध्ये राहतात. अशा आपल्या प्राणप्रिय विग्रहाच्या जवळ आपण असताना सुद्धा आपल्याला इतके कष्ट का बरं सोसावे लागावेत? असं का होतंय? भक्तांनी असं विचारल्यानंतर रोगांनी अत्यंत जर्जर झालेला आणि वेदनेनी विवळणारा लालाबाबूंचा चेहरा एकदम एका अपूर्व अशा प्रकाशाने उजळून गेला. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद चमकू लागला आणि अत्यंत स्निग्ध स्वरामध्ये ते म्हणाले, तुम्हा सर्वांना माझ्या प्रभूंनी दिलेलं हे दुःख दिसतंय. तुम्ही हे फक्त शरीराचं दुःखच बघताय, परंतु माझ्या हृदयामध्ये त्यांच्या कृपेचा जो एक दिव्य प्रकाश पसरला आहे आणि त्या प्रकाशामध्ये रात्रंदिवस मी त्यांच्या लीलांचं दर्शन करत असतो आणि राधाकृष्णांच्या त्या सुमधुर लीला विलासांचा दिव्य अलौकिक असा आनंद मी उपभोगत असतो, परंतु तो तुम्हाला दिसत नाही. मग आता सांगा बरं, कोणचं परडं भारी आहे, दुःखाचं की आनंदाचं? त्यांचा तो प्रफुल्लित चेहरा पाहून भक्त विस्मयचकित झाले आणि आपल्या गुरूंच्या थोरवीचा त्यांना पुन्हा एकदा जिता जागता असा परिचय झाला. हळूहळू दिवसेंदिवस सर्व शुश्रूषा आणि औषधोपचार असूनही लालाबाबू अत्यंत क्षीण होत गेले. त्यांची जीवनधारा क्षीण होऊ लागली. अंगामध्ये अगदी अजिबात त्राण राहिलं नाही, ते खूप अशक्त झाले. शेवटी एक दिवस त्यांनी आपल्या सगळ्या सगळ्या भक्तगणांना आपल्याला यमुनेच्या तटावर घेऊन जायला सांगितलं. भक्तगण त्यांना घेऊन यमुनेच्या तटावरती गेले. तिथं त्यांना एका मऊ बिछाण्यावरती झोपवण्यात आलं. तिथे झोपून लालाबाबू यमुनेच्या तटावरती आणि यमुनेच्या पाण्याकडे पाहत होते. पाहता पाहता एका दिव्य अलौकिक अशा सृष्टीची त्यांच्यासमोर रचना झाली. एका दिव्य प्रकाशामध्ये राधाकृष्णांच्या लीला त्यांच्या नजरेसमोर दिसू लागल्या आणि त्या लीला पाहता पाहता त्यांचे पंचप्राण त्या जगतामध्येच विलीन झाले. निष्प्राण असा देह जरी पाठीमागे उरला होता तरी त्या देहाच्या चेहऱ्यावरती पसरलेली दिव्य आभा आणि दिसणारा अलौकिक आनंद पाहून भक्त लोक विस्मयचकित झाले.
अशा प्रकारे आपल्या नश्वर शरीराला सोडून लालाबाबू कायमचे श्रीकृष्णाच्या दिव्य जगतामध्ये विलीन झाले. हरिओम.